नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ क्रमांक तीन तोडणी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ क्रमांक तीन तोडणी या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. एक, मीराने वसंताला तमसोमा ज्योतिर्गमयचा सांगितलेला अर्थ. उत्तर, तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून उजेडाकडे असा अर्थ मीराने वसंताला सांगितला. या अर्थाचा उलगडा व्हावा म्हणून पुढे ती म्हणाली, तुला संस्कृतचे वाक्य वाचता आले नाही म्हणजे अंधार, आणि पुढल्या वर्गात जाऊन शिकलास तर उजेड. दोन, वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ. उत्तर, वसंताच्या मनात शिक्षणाची प्रचंड ओढ होती. चिमणीच्या उजेडात मीराला वसंताचे पुस्तक सापडले. तिच्या ओरडण्याने वसंताला शाळेची आठवण झाली. तो खोपीच्या बाहेर येऊन वडिलांना म्हणाला की मला कधी शाळेत पाठवणार? त्याच्या मनात शिक्षणाविषयी सतत उलघाल होत होती. यावरून वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ दिसून येते. तीन, अगं पण दादानंच शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार? उत्तर, दादांना म्हणजेच शंकरला वसंताच्या वडिलांना ऊसतोडणीच्या कामात वसंत मदतनीस म्हणून हवा होता, म्हणून दादांनी त्याचे शिक्षण थांबवले. त्यामुळे वसंताला वाचन करता येणे शक्य नाही असा या वाक्याचा अर्थ आहे. चार, तुम्हाला कथेतील कोणते पात्र सर्वात जास्त आवडते? सकारण लिहा. उत्तर, कथेतील वसंताची ताई मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. मीराचे शिक्षण आठवीपर्यंतच झाले होते, परंतु ती हुशार होती. संस्कृतच्या वचनाचा तिने बरोबर अर्थ सांगितला. मीरा आईवडिलांना ऊस तोडणीच्या कामात मनोभावे मदत करीत होतीच, परंतु विशेष म्हणजे वसंताने पुढे शिकावे अशी प्रेरणा तिने वसंताला दिली. यामुळे मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले.
पाच. साखर शाळेत जाणाऱ्या राजेशला तुम्ही अभ्यासाबाबत कोणती मदत कराल? उत्तर, राजेशला मी शाळेमध्ये जाण्यासाठी प्रवृत्त करीन. त्याला शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगेन. त्याला वह्या पुस्तके घेऊन देईन. नवा गणवेश देईन. शक्य झाल्यास त्याला दररोज शाळेत पोहोचवीन. त्याचा नियमित अभ्यास घेईन. अशा प्रकारे राजेशला मी शिक्षण घेण्यासाठी प्रेरणा देईन. प्रश्न क्रमांक दोन. वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. उत्तर, वसंतची शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्ये. एक. मीराचा आरडाओरडा ऐकून वसंताला शाळेची आठवण झाली. दोन. दादा, मला साळात कवा धाडणार? तीन. त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उलघाल होत होती. शंकरच्या बोलण्यानं वसंत त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उलघाल होत होती. शंकरच्या बोलण्यानं वसंत उपाशीच झोपला. चार. सडकेवर पडलेल्या कागदावर वसंतची नजर खिळली. तसा वसंतनं कागद उचलून हातात धरला, पण कागदावरच्या संस्कृतमधल्या शब्दांचा उलगडा नीट होत नव्हता. पाच. ताई, मला सडकेवर कागद गवसला, त्यावर काय लिहिलंय बघ. सहा. अगं पण दादानंच शिक्षण तोडलं, तेव्हा वाचायला तरी कसं येणार? ताई, काही झालं तरी मी शिकणारच. सात. कोपीबाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्याविषयी असल्यानं वसंतला उभारी आली. आठ. वसंतनं लगेच मित्रांना गाठलं, आता म्या साळला येणार, असं वसंता सगळ्यांना सांगत सुटला. प्रश्न क्रमांक तीन. पुढील आकृतीत योग्य शब्द लिहा. एक. बैलाचे खाद्य, पाचुंद्यातील सरमड. दोन. ऊसतोडणी कामगारांच्या मुलांची शाळा, साखर शाळा. प्रश्न क्रमांक चार. पुढील आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे माहिती लिहा. मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय केले? मीरा, वसंत, इतर बायका, दामू, तारा. उत्तर एक. मीरा, वसंत. मीरा आणि वसंताने झिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. दोन. इतर बायका. इतर बायकांनी गाडीजवळच चुली पेटवल्या. तीन. दामू. दामूने आपले बैल नदीवरून पाणी पाजून आणले. चार. तारा. ताराने भाकरी थापून तव्यावर पिठले टाकले.
प्रश्न क्रमांक पाच, नावे लिहा. एक, वसंताने पुढे शिकावे असे या दोन स्त्रियांना वाटते. तारा व लक्ष्मी. दोन, वसंता पुढे शिकू नये असे याला वाटते. शंकर. तीन, वसंताला शिक्षणाची प्रेरणा देणारी मीरा. चार, ऊसतोडणीला या गावी जायचे होते. थळ. प्रश्न क्रमांक सहा, गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. एक, श्रीमंत, धनवान, गरीब, लखपती. उत्तर, गटात न बसणारा शब्द आहे गरीब. बाकीचे सर्व श्रीमंत या अर्थाचे शब्द आहेत. दोन, रात्र, निशा, प्रभात, यामिनी. गटात न बसणारा शब्द आहे प्रभात. बाकीचे सर्व शब्द रात्र या अर्थाचे आहेत. तीन, अशिक्षित, निरक्षर, अंगठा बहादूर, शिक्षित या गटात न बसणारा शब्द आहे शिक्षित. बाकी सर्व अशिक्षित या अर्थाचे शब्द आहेत. चार, गवसणे, मिळणे, हरवणे, सापडणे या गटात न बसणारा शब्द आहे हरवणे. बाकीचे सर्व सापडणे या अर्थाचे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सात, पुढील कंसात दिलेले वाक्प्रचार योग्य ठिकाणी लिहा. आनंदाला पारावार न उरणे, हबकून जाणे, हातभार लावणे, आबाळ होणे. एक, वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यांमुळे केशवच्या शिक्षणाची टिंबटिंब. उत्तर, वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यांमुळे केशवच्या शिक्षणाची आबाळ झाली. दोन, गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या टिंबटिंब. उत्तर, गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या आनंदाला पारावार उरला नाही. तीन, सिमरन आईला घरातल्या कामांसाठी टिंबटिंब. उत्तर, सिमरन आईला घरातल्या कामांसाठी हातभार लावते. चार, रस्त्यावर जोरजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा टिंबटिंब. उत्तर, रस्त्यावर जोरजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा हबकून गेली. प्रश्न क्रमांक आठ, पुढील शब्दात लपलेला अर्थ शोधा. एक, तांबडं फुटलं याचा अर्थ आहे पहाट झाली. दोन, गाडी रुळावर आली या शब्दांचा अर्थ आहे पुन्हा सुरळीत झाले. तीन, अंधाराकडून उजेडाकडे याचा अर्थ आहे अज्ञानातून ज्ञानाकडे. चार, चूल शिलगावली या शब्दांचा अर्थ आहे चूल पेटवली.
प्रश्न क्रमांक नऊ. पुढील वाक्ये प्रमाण भाषेत लिहा. एक. पोरा मले तरी कुठं वाचता येतंय? उत्तर, पोरा मला तरी कुठं वाचता येतंय. दोन. अव समधी लेकरं साहला गेली आणि तुपलं? उत्तर, अगं सगळी मुले शाळेला गेली आणि तुझं? तीन. आता तुम्ही समधीच म्हणत्यात तर म्या तरी कशाला आडवा येऊ? उत्तर, आता तुम्ही सगळेच म्हणताय तर मी तरी कशाला आडवा येऊ? चार. आता म्या शाळेला येणार. उत्तर, आता मी शाळेत येणार. प्रश्न क्रमांक दहा. विरुद्धार्थी शब्द लिहा. लवकर, उशिरा, सुरुवात, शेवट, मागे, पुढे, जवळ, दूर. प्रश्न क्रमांक अकरा. अनेक वचन लिहा. एक गाडी अनेक गाड्या, एक कळशी अनेक कळशा, एक चूल अनेक चुली, एक तवा अनेक तवे, एक बैल अनेक बैल, एक भाकरी अनेक भाकऱ्या, एक पुस्तक अनेक पुस्तके. प्रश्न क्रमांक बारा. लिंग बदला. बाबा, आई, दादा, ताई, मुलगा, मुलगी, बैल, गाय, मित्र, मैत्रीण, पोरगा, पोरगी. प्रश्न क्रमांक तेरा. पुढील विषयासंदर्भात तुमच्या मनातील भावना व्यक्त करा. शाळेचा पहिला दिवस, शाळेची इमारत, नवीन पुस्तकांचा सुगंध, नवीन मित्र, वर्ग शिक्षक, आनंद. उत्तर, शाळेचा पहिला दिवस. मे महिन्याची सुट्टी संपत आली. मी नवीन वह्या, पुस्तके व नवीन गणवेश घेतला. छानसे नवीन दप्तर घेतले. शाळेच्या पहिल्या दिवशी मी लवकर उठलो. पटापट तयारी करून नवीन गणवेश घालून ऐटीत निघालो. बालभारती विद्यालय हे माझ्या शाळेचे नाव. माझी शाळा दुमजली आहे. शाळेच्या भोवती मोकळी जागा आहे. एक सुंदर बाग आहे. मैदानात आम्ही खेळतो व कवायती करतो. आमच्या शाळेतील सर्व वर्गखोल्या मोठ्या आहेत. वर्गात भरपूर हवा व प्रकाश खेळत असतो. माझ्या शाळेत ग्रंथालय आहे, तसेच एक प्रयोगशाळा आहे. त्याचबरोबर एक अत्याधुनिक संगणक कक्षही आहे.
आम्ही सर्वजण वेळेच्या आधी शाळेत पोहोचलो. काही जुने मित्र व काही नवीन मित्र भेटले. शाळेच्या पहिल्या दिवशी आमचे सगळे तास झाले. नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकांचा सुगंध आम्ही अनुभवला. आमचे सर्व शिक्षक चांगले आहेत. ते छान शिकवतात व आम्हाला प्रेरणा देतात. शाळेच्या पहिल्या दिवशी मधली सुट्टीही मजेत गेली. सगळ्यांनी एकत्र डबे खाल्ले. आम्ही खूप गप्पा मारल्या. असा माझा शाळेतला पहिला दिवस खूप आनंदात गेला. प्रश्न क्रमांक चौदा, नावे लिहा. पुढील शब्दांना पर हा एकच शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात, ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्दसंपत्तीचा अभ्यास करा, त्याप्रमाणे वेगवेगळे शब्द तयार करा. पर हा उपसर्ग लागून तयार झालेले शब्द: परप्रांत, परभाषा, परदेश, परग्रह, परराष्ट्र. पर हा उपसर्ग लागलेले आणखी काही शब्द पाहूया. परधाम, परमुलूक, परजातीय, परावलंबी, परलोक. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक तीन तोडणी या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या आपल्या चॅनलचा तोडणी या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.